नमस्कार मित्रांनो, मी दिपक बोचरे Agricoss. मित्रांनो, हा जो प्लॉट आपण बघत आहोत तर या शेतामध्ये मित्रांनो मका पिकामध्ये तूर हे आंतरपीक घेतलं होतं. तुम्ही बघू शकता फोटोमध्ये तूर आणि मक्याचे फोटो. आणि नंतर मित्रांनो मका आणि तूर याचं खत व्यवस्थापन करून हे दोन्ही पिकं व्यवस्थित शेतामध्ये त्याची वाढ केली. मक्याला बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे कणसं लागले आणि मक्याचं उत्पन्न पण फार छान निघेल, कारण मका अजून काढणी बाकी आहे शेतामध्ये. मित्रांनो, मका काढणीनंतर लगेच या शेतामध्ये हरभऱ्याची पेरणी केली आणि तूर आणि हरभरा हे आंतरपीक आता घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता सुरुवातीला ही तूर कशी होती आणि फवारणीचं नियोजन करून ही तूर किती फुलात आहे, किती बहरलेली आहे. तर मित्रांनो, याला थोडं जास्त फवारण्या झाल्या, म्हणजे आतापर्यंत 4 फवारण्या झाल्या, पण अशा प्रकारे आपण पीक आंतरपीक वेगवेगळे घेऊन चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो कमी खर्चामध्ये. हेच या व्हिडिओद्वारे तुम्हाला मला दाखवायचं आहे. धन्यवाद.
बस.